MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महाबळेश्वर पाचगणी आता पर्यटकांनी बहरणार. जिल्ह्यातील व पर राज्यांतील पर्यटकांची पसंती. सातारा जिल्हा प्रतिनिधी संभाजी पुरी गोसावी. महाबळेश्वर पाचगणी हे ठिकाण महाराष्ट्रांच्या सातारा जिल्ह्यातील एक थंड हवेचे ठिकाण म्हणून या दोन्ही शहरांची चांगलीच ओळख आहे. मार्च ते जून या कालावधीत जिल्ह्यातील तसेच पर राज्यातील पर्यटकांची या दोन्ही शहरांना चांगली पसंती असते. प्रेक्षणीय स्थळे असून येथे पर्यटक वर्षभर भेट देत असतात. ब्रिटिशन काळापासून महाबळेश्वरला उत्कृष्ट गिरीस्थान हा लौकिक आजही कायम आहे. समुद्रसपाटीपासून 1372 मीटर उंचीवर पश्चिम घाटाच्या रांगेत वसलेले महाबळेश्वर पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण व सहलीचे निसर्गरम्य ठिकाण आहे. महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून दोन्ही शहरांची ओळख आहे. येथील प्रेक्षणीय ठिकाणांना पॉइंट म्हणतात. बहुतांश पॉइंट हे डोंगरांच्या टोकालाच आहे. त्यामुळे महाबळेश्वर पाचगणीला जिल्ह्यातील तसेच पर राज्यातून देखील आपल्या फॅमिलीसह महाबळेश्वर पाचगणीचा आनंद घेण्यासाठी पर्यटक येत असतात. हनीमूनसाठी नवविवाहित जोडपाची महाबळेश्वर पाचगणीला पसंती असते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.